एकतीस ऑक्टोबर हा कन्या राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर दिवस मानला जातो. या दिवशी शनीची दृष्टी आणि गोचर कन्या राशीच्या चौथ्या भावावर तीव्रतेने पडणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चौथा भाव हा सुख, मानसिक शांतता, घरगुती वातावरण, माता आणि स्थावर मालमत्ता यांचा प्रतिनिधी मानला जातो. शनीचा कोप या भावावर पडल्याने जीवनातील स्थिरता डळमळू शकते, मानसिक तणाव वाढू शकतो आणि पूर्वी मिळालेलं सुख हरवू शकतं. एकतीस ऑक्टोबरपासून सुरू होणारा हा काळ कन्या राशीवाल्यांसाठी परीक्षेचा काळ ठरणार आहे. नंबर एक आहे शनीची दृष्टी आणि त्याचा खोल परिणाम. एकतीस ऑक्टोबरपासून कन्या राशीच्या चौथ्या भावावर शनीची पूर्ण दृष्टी पडणार आहे. शनी सध्या कुंभ राशीत भ्रमण करत आहे आणि तो तुमच्या राशीच्या सुखभावावर दृष्टिक्षेप टाकणार असल्याने मनशांती आणि घरगुती वातावरण या दोन्ही गोष्टींवर परिणाम होणार आहे. या काळात अनेक कन्या राशीचे लोक अनुभवतील की पूर्वी जिथे स्थिरता होती तिथे आता अस्थिरता आली आहे. घरातील वाद, आईवडिलांमध्ये आरोग्याशी निगडीत समस्या, घर बदलण्याची वेळ किंवा घरात अचानक निर्माण होणारे वाद हे सर्व या काळात वाढतील. ज्यांचे घर, बांधकाम, कर्ज किंवा मालमत्तेशी संबंधित काम चालू आहे त्यांना अडथळे येऊ शकतात. शनी तुम्हाला दाखवेल की सुख हे बाहेरच्या वस्तूंमध्ये नाही तर तुमच्या मनस्थितीत आहे. नंबर दोन आहे मानसिक ताण आणि भावनिक अस्थिरता. शनी मनाला हळूहळू घडवतो, पण त्याचं परिणामकारक साधन म्हणजे ताण आणि परीक्षा. एकतीस ऑक्टोबरपासून कन्या राशीवाल्यांना अचानक चिंता, बेचैनी आणि अनामिक भीती जाणवू शकते. मनात वारंवार विचारांचे वादळ येईल. मी चुकीचे केलं का? हे का घडतंय? काहींना एकटेपणा जाणवेल, काहींना पूर्वीच्या आठवणी सतावतील. हे सर्व शनीचं मानसिक शुद्धीकरण आहे. ज्यांना आधीच मानसिक दडपण आहे त्यांनी ध्यान, प्रार्थना आणि शांतता राखावी. या काळात कोणत्याही निर्णयावर उतावळेपणाने पोहोचू नये, कारण शनीचा परिणाम असा असतो की तो तुम्हाला थांबून विचार करायला लावतो. नंबर तीन आहे कौटुंबिक आणि वैवाहिक संबंधातील तणाव. शनी जेव्हा चौथ्या भावावर परिणाम करतो तेव्हा तो कौटुंबिक रचनेला तपासतो. कन्या राशीचे लोक घरात शिस्तप्रिय, नियमप्रिय असतात, पण या काळात इतर घरातील सदस्य त्या शिस्तीला विरोध करू शकतात. पती पत्नीमध्ये छोट्या गोष्टींवरून वाद वाढू शकतात. आईशी गैरसमज, भावंडांमध्ये मतभेद किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे नकारात्मक वर्तन मानसिक तणाव देऊ शकतो. शनीचा हा प्रभाव तुम्हाला संयम शिकवेल, कारण तो दाखवतो की प्रेम टिकवण्यासाठी वाणी आणि अहंकारावर नियंत्रण आवश्यक आहे. जर तुम्ही संयम गमावला तर घरात कटुता वाढेल, पण जर तुम्ही शांततेने वागलात तर शनी तुमचं कौटुंबिक जीवन अधिक मजबूत करेल. नंबर चार आहे आर्थिक अस्थिरता आणि खर्चाचा भार.
शनीचा कोप आर्थिकदृष्ट्या देखील तीव्र जाणवेल. काही कन्या राशीच्या लोकांना अचानक खर्च, घरातील वस्तूंचं नुकसान किंवा वैद्यकीय उपचारांवर पैसे खर्च करावे लागतील. आर्थिक नियोजन विस्कळीत होईल, बचत संपल्यासारखी वाटेल. व्यावसायिकांना देणीघेणीमध्ये अडथळे येतील, तर नोकरीवाल्यांना अचानक खर्चाचा भार सहन करावा लागेल. शनी येथे एकच धडा शिकवतो, अति खर्च टाळा, स्थैर्य ठेवा आणि जे आहे त्यात समाधान शोधा. हा काळ आर्थिकदृष्ट्या कठीण असला तरी भविष्यात तोच अनुभव तुमचं जीवन अधिक स्थिर बनवेल. गुंतवणूक करताना संयम बाळगा आणि कोणत्याही जोखमीच्या प्रकल्पात प्रवेश करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नंबर पाच आहे करिअरमध्ये अडथळे आणि अनपेक्षित बदल. कन्या राशीचे लोक कामात परिपूर्णतेला जास्त महत्त्व देतात, पण शनीचा कोप हा विलंब आणि संघर्षाचा गुरु आहे. एकतीस ऑक्टोबर नंतर कार्यस्थळी अचानक बदल घडू शकतात. ट्रान्सफर, नवीन जबाबदारी किंवा वरिष्ठांसोबत मतभेद. ज्यांना बढतीची अपेक्षा आहे त्यांना थोडा विलंब जाणवेल. काही जणांना वाटेल की त्यांच्या मेहनतीला न्याय मिळत नाही. पण शनी तुम्हाला थांबवतो, कारण तो तुमच्यात अधिक सहनशीलता आणि ध्येय निर्माण करत असतो. या काळात शांतपणे आपलं काम प्रामाणिकपणे करत राहणं अत्यंत आवश्यक आहे. शनी नेहमीच मेहनतीला योग्य वेळी फळ देतो, पण त्याआधी तो तुमची पात्रता तपासतो. नंबर सहा आहे आरोग्यावर होणारे दीर्घकालीन परिणाम. शनीचा प्रभाव शरीरावर थकवा, सुस्ती सुस्ती आणि दीर्घकाळ चालणाऱ्या आजारांचे संकेत देतो. या काळात पचनाशी संबंधित तक्रारी, पाठदुखी, गुडघेदुखी, हाडांमध्ये वेदना आणि मानसिक थकवा जाणवू शकतो. अधिक वेळ बसून काम करणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. रात्री उशिरापर्यंत काम करणे, अनियमित आहार आणि झोपेचा अभाव हे आरोग्याला धोकादायक ठरू शकतात. शनीचा प्रभाव शरीरात धीम्या गतीने पण खोलवर जाणवतो. म्हणून नियमित योग, प्राणायाम, सात्विक आहार आणि ध्यान केल्यास या परिणामांना खूप प्रमाणात कमी करता येईल. आरोग्याची दुर्लक्षता केली तर पुढील तीन महिने शरीरातून असंतुलनाची चेतावणी येईल. नंबर सात आहे आध्यात्मिक शिकवण आणि आत्मपरीक्षणाचा काळ. शनी हा कर्मफलदाता आहे. तो शिक्षा देत नाही, तो शिकवतो. या काळात कन्या राशीच्या लोकांनी स्वतःच्या आयुष्याकडे खोलवर पाहावं. कोणत्या गोष्टींनी मन अस्थिर केलंय, कोणत्या नात्यांनी मनाला भार दिला आहे आणि कुठे अहंकार अडथळा ठरत आहे हे शोधण्याचा हा काळ आहे. शनी तुम्हाला एकटं ठेवतो, पण त्या एकांतातच तुम्ही स्वतःशी जोडले जाता. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ मोक्षमार्गाची बीज पेरणारा आहे. जे लोक या काळात ध्यान, प्रार्थना आणि आत्मशुद्धीची साधना करतील ते पुढील वर्षी शनीच्या अनुग्रहाचा लाभ घेतील. हा काळ जरी कठीण वाटला तरी तो तुमचं मन अधिक परिपक्व, विनम्र आणि मजबूत बनवेल. आता संरक्षण आणि उपाय. शनिवारी काळे तीळ, काळे वस्त्र, तेल किंवा लोखंड दान करावे. शनिवारी हनुमान मंदिरात शनी शांती दीपदान करावे आणि ओम शम शनिश्चराय नमः मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करावा. हनुमान चालिसा पठण आणि शनिवार उपवास केल्यास कोप शमतो. प्रत्येक शनिवारी काळ्या कुत्र्याला अथवा कावळ्याला रोटी द्यावी. शनीचा कोप आणि परीक्षा की परिवर्तन.
एकतीस ऑक्टोबरपासून कन्या राशीच्या जीवनात जो काळ सुरू होणार आहे तो केवळ एक ग्रह संक्रमण नाही, तर नियतीचा गंभीर आणि गूढ संदेश आहे. शनी जेव्हा एखाद्या राशीवर आपली कठोर दृष्टी टाकतो तेव्हा तो त्या राशीतील व्यक्तींना त्यांच्या भूतकाळातील कर्माचा आरसा दाखवतो. कन्या राशीसाठी हा काळ हाच आरसा आहे, जिथे तुम्हाला तुमच्या कृतींचे, निर्णयांचे आणि वृत्तीचे परिणाम स्पष्ट दिसतील. या काळात काहींना वाटेल की जीवनाने अचानक वळण घेतले आहे. ज्या गोष्टी सहज मिळत होत्या त्या मिळेनाशा झाल्या आहेत. ज्या व्यक्ती जवळ होत्या त्या दूर गेल्या आहेत आणि ज्या गोष्टींवर विश्वास होता त्या डळमळीत झाल्या आहेत. पण हे सर्व शनीचं कर्मफळ नाही, तर कर्मशुद्धीकरण आहे. शनी आपल्याला दोन गोष्टी शिकवतो, जबाबदारी आणि आत्मनियंत्रण. एकतीस ऑक्टोबर नंतर तो तुम्हाला शिकवेल की प्रत्येक सुखासोबत जबाबदारी येते आणि प्रत्येक नातं टिकवण्यासाठी संयमाची गरज असते. शनीचा कोप तुम्हाला बाहेरून तोडतो, पण आतून घडवतो. तो तुमचं घर, नाती, पैसा आणि आरोग्य या सर्वांची परीक्षा घेतो, पण केवळ त्या लोकांना उंच नेण्यासाठी जे या परीक्षेत संयमाने टिकून राहतात. या काळात तुमचं मन विचलित होईल, तुमचं आत्मबळ ढळेल, पण विसरू नका, शनी कधीच अन्याय करत नाही. तो फक्त तुमचं जीवन समतोलात आणतो. जिथे तुम्ही अतिरेक केला आहे तिथे तो नियंत्रण आणतो. जिथे तुम्ही दुर्लक्ष केलं आहे तिथे तो जागरूकता आणतो. हा काळ कन्या राशीवाल्यांसाठी आत्मपरीक्षण, नम्रता आणि मौनाचा काळ आहे. या काळात जास्त बोलू नका, जास्त प्रतिक्रिया देऊ नका. शांत राहा, निरीक्षण करा आणि अनुभवातून शिका, कारण या काळात घेतलेले धडे पुढील पाच वर्षाच्या जीवनाची दिशा ठरवतील. शनीचा कोप हा शेवट नाही, तर नव्या टप्प्याची सुरुवात आहे. एकतीस ऑक्टोबर ते पुढील काही महिने तुम्हाला तोडतील, पण त्याचं तोडणं तुमचं नव्याने घडणं असेल. तुमच्या जीवनातील खोटेपणा, दिखावा, बनावटपणा आणि अहंकार हे सर्व शनी नष्ट करेल. आणि जेव्हा हा काळ संपेल तेव्हा तुमच्या हातात राहील एक नवीन, परिपक्व आणि आत्मसाक्षात्कार झालेलं जीवन. कन्या राशीचे लोक मेहनती, अचूक आणि प्रामाणिक असतात, पण कधीकधी ते स्वतःवर इतकं नियंत्रण ठेवतात की भावनिक बाजू हरवतात. शनी या काळात तुम्हाला पुन्हा मानवी बनवेल. तुम्हाला जाणवेल की यश म्हणजे केवळ ध्येय गाठणे नव्हे, तर अंतर्मनात शांतता मिळवणं आहे. हा काळ तुम्हाला आत्मपरीक्षणाची अमूल्य संधी देतो. जे या काळात शनीच्या शिकवणीला स्वीकारतील ते पुढे प्रचंड प्रगती करतील, मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या. आणि जे विरोध करतील ते अडकून पडतील, कारण शनीचा नियम स्पष्ट आहे. तो बदल नाकारणाऱ्यांना शिक्षा करतो, पण बदल स्वीकारणाऱ्यांना वरदान देतो. शेवटी कन्या राशीसाठी एकतीस ऑक्टोबरचा हा शनीचा कोप हे काही वर्षाचं नियतीचं संक्रमण आहे. तो तुम्हाला थकवेल, पण त्याचवेळी तुमचं आत्मबळ वाढवेल. तो तुमचं सुख हरवेल, पण त्याचसोबत तुम्हाला सत्याचं सुख शिकवेल, जे बाह्य वस्तूंमध्ये नसून आत्मशांतीत आहे.
या काळात संयम, श्रद्धा आणि सततची प्रार्थना ठेवा, कारण शनीच्या अंधाऱ्या रात्रीनंतरच नव्या पहाटेचा प्रकाश उगवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.